गेल्या निवडणुकीत महाराष्ट्राचं भवितव्य बदलून टाकणाऱ्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्राबल्य असणाऱ्या सातारा मतदारसंघात गेल्या काही दिवसांपासून मावियाकडून तगड्या उमेदवाराची चाचपणी सुरू होती. मात्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची लोकसभा उमेदवारांची नवी यादी आली आणि अखेर शशिकांत शिंदे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली आणि पवारांचा डाव फिरवून फिरवून पुन्हा त्याच जागेवर आला असं दिसतंय. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. लवकरच सातारचा उमेदवार जाहीर करू असं शरद पवारांनी साताऱ्यातच मध्यंतरी सांगितलं होतं. कारण त्या दिवशी शरद पवार साताऱ्यातून सातारा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार जाहीर करणार अशी बातमी होती. खरं तर त्यांचे जिवलग मित्र आणि त्यांच्या प्रचार सभेमुळे गेल्या वेळेस महाराष्ट्राचं राजकारण फिरलं, त्या पावसाळी सभेचे उमेदवार असणारे श्रीनिवास पाटील यांनी तब्येतीचं कारण पुढे करत निवडणूक लढवण्यास नकार दिला आणि मग राष्ट्रवादीचं प्राबल्य असणाऱ्या साताऱ्यातून महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार अशा चर्चांना उधाण आलं. मध्यंतरी पृथ्वीराज चव्हाण हे महाविकास आघाडीचे साताऱ्यातील उमेदवार असतील अशाही चर्चा होत्या. मात्र पृथ्वीराज चव्हाण यांनी तुतारी चिन्हावर निवडणूक लढवण्यास स्पष्ट नकार दिल्यानं ती चर्चा तिथेच थांबली आणि अखेर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सातारा लोकसभा मतदारसंघातून शशिकांत शिंदे यांनाच उमेदवारी द्यावी लागली आणि याच निमित्तानं साताऱ्यात पवारांचा डाव फिर फिर फिरला आणि शेवटी शशिकांत शिंदेंवरच आला असं म्हणायची वेळ आली. थोडक्यात साताऱ्यात भाकरी नीट फिरलीच नाही. सातारा लोकसभा मतदारसंघात खासदार श्रीनिवास पाटील यांनी वयाचं कारण पुढे करून लोकसभा निवडणूक लढवायला नकार दिल्यानंतर पवारांची खरं तर मोठी पंचायत झाली होती, कारण त्यांना तिथून तगडा उमेदवारच मिळेनासा झाला होता. म्हणून सुरुवातीला पवारांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर डाव टाकण्याचा प्रयत्न केला. त्यांना तुतारी चिन्हावर लोकसभेच्या मैदानात लढण्यासाठी कन्व्हिन्स करायचाही प्रयत्न केला, पण पृथ्वीराज चव्हाण पवारांच्या डावात फसले नाही. ते पवारांचा डाव पुरता ओळखून बसले. दरम्यानच्या काळात पवारांच्या राष्ट्रवादीतून शशिकांत शिंदे यांच्यासह सत्यजित पाटणकर, सुनील माने यांच्यासारखी काही नावं चर्चेत राहिली. मात्र पवारांचा त्यांच्यापैकी कोणावरच भरवसा नव्हता.
सातारा लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पाऊस पडला, पवार त्यात भिजले, त्यामुळे श्रीनिवास पाटलांना त्यांचा लाभ होऊन ते निवडून आले. आता यावेळी तसा पाऊस पडण्याची शक्यता फारच कमी होती, त्यामुळे जो काही उमेदवार द्यायचा तो तगडाच द्यावा लागेल याची शरद पवारांना जाणीव होती. पण पवारांना तगडा उमेदवार सापडत नव्हता, म्हणूनच त्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर प्रयोग करून पाहिला, पण तो प्रयोग फसला. त्याच काळात पवार साताऱ्यातून नवा डाव टाकणार, चाणक्य खेळी करणार अशा बातम्यांनी मराठी माध्यमात भरमार केली, पण ही भरमार सगळी फोल गेली, कारण पवारांचा डाव साताऱ्यात फारसा चाललाच नाही. उलट तो डाव फिरला फिरला आणि शेवटी शशिकांत शिंदेंवरच आला. म्हणजे पवारांना साताऱ्यात शशिकांत शिंदे यांनाच उमेदवारी द्यावी लागली. बरं, शरद पवारांनी ज्यांना उमेदवारी दिली आहे ते शशिकांत शिंदे कोण आहेत ते जाणून घेऊयात. शशिकांत शिंदे हे मूळचे जावळी तालुक्यातील हुमणगावचे आहेत. आमदार शिंदे पदवीधर असून माथाडी कामगारांचा नेता म्हणूनही ते परिचित आहेत. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते प्रथम जावळीतून राष्ट्रवादीचे आमदार झाले. त्यानंतर ते जलसंपदा मंत्रीही होते. आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि त्यानंतर आमदार शालिनीताई पाटील यांचा कोरेगावमध्ये येऊन पराभव केला होता. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे दोन पंचवार्षिक म्हणजे दोन वेळा ते आमदार होते. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभेतील पक्ष प्रतोदही ते होते. राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनचे ते कार्याध्यक्ष आहेत. तर दुसरीकडे छत्रपती उदयनराजे भोसले हे महायुतीचे साताऱ्यातील उमेदवार असतील असं बोललं जात आहे. दरम्यान उदयनराजे भोसले यांचा मतदारसंघात प्रचार सुरू झालाय, त्यामुळे सातारा मतदारसंघातली निवडणूक ही उदयनराजे विरुद्ध शशिकांत शिंदे अशी दुहेरी लढत साताऱ्यात होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.